की या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अजून होऊ शकते, अजून हे संकट काय टळलेलं नाही आहे. आज आपण सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः एकूण राज्यामध्ये जवळजवळ 83 लाख एकराचं नुकसान, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर अहिल्यानगरमध्ये साधारणतः 7,49,000 एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये ह्या महिन्यामध्ये 7,49,000 आजचा आकडा आहे आणि ह्या महिन्याचा जर आपण विचार केला तर ह्या महिन्यामध्ये 6,34,000 एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे ह्या महिन्यामध्ये जवळजवळ 80% नुकसान हे 80-85% म्हटलं तरी नुकसान हे महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि मला आपल्या माध्यमातून अहिल्यानगरमधील सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना एक सूचित करायचं आहे, शेवटी हे निसर्गाचं संकट आहे आणि या संकटामध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं गेलं पाहिजे. निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचं या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींच्या घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी किंवा ज्या ज्या गोष्टी या अतिवृष्टीमुळं जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, सामान्य नागरिकांचं झालेलं आहे, त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे सूचना आदेश या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, eknathshinde साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी दिलेले आहेत. हे तिन्ही नेते आज संपूर्ण राज्यामध्ये दौरा करतायत. ते शेतकऱ्यांच्या व्यथा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला असणार आलेल्या संकटामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याचं काम हे आम्ही सगळीच मंडळी राज्य शासनाच्या वतीनं करतोय आज. त्यामुळं निश्चित प्रकारे आपल्या जिल्ह्यातील मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो, ज्याचं ज्याचं नुकसान ज्या ज्या या अतिवृष्टीमुळे झालं असेल, ज्या त्या प्रकार झालं असेल, त्या सर्वांना नुकसान भरपाई ही पंचनामे पूर्ण झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना ही नुकसान भरपाई दिली जाईल.
काही शेतकऱ्यांनी पीक विमे सुद्धा काढलेले आहेत, तर पीक विमा कंपन्यांना काही निर्देश सरकारनं दिलेत का?
पीक विम्याच्या बाबतीमध्ये आज म्हणण्यापेक्षा आज आपल्याला जी NDRF किंवा SDRFच्या वतीनं जी मदत होती, जी होती, जे त्यांचं मदत असती, ती आपण पहिल्यांदा ती आपण ते मदत त्यामुळे घेतोय.
काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये या आपत्तीबद्दल कुठलाही विषय घेण्यात आला नाही. कशा प्रकारे मदत केली जाईल या संदर्भात कसलीही स्पष्टता नव्हती.
तुम्हाला कोणी सांगितलं विषय घेतला गेला नाही?
पण काही स्पष्टता.
मंत्री मी आहे असं नाही, मी मंत्री मी आहे साहेब. विषय तिथं झाला, चर्चा झाली, त्यामुळे आम्ही पण सगळी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे सहकारी असतील, शेवटी आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणीविषयी किंवा शेतकऱ्याला आता एवढं मोठा प्रसंग, एवढं अति हे झालं, त्यामुळे त्याची चर्चा तर झालेलीच आहे.
त्यामुळं आज त्या चर्चा झाल्यानंतरच राज्यामध्ये सगळेच मंत्री, त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा त्यातले सगळे प्रमुख हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करतायत, शेतकऱ्याच्या नुकसानीची पाहणी करतायत आणि जे नुकसान झाले त्या शेतकऱ्याला आज खरं तर आज नुकसान आहे, त्या शेतकऱ्याला आज धीर दिला पाहिजे, शेतकऱ्याला थोडं त्याला समजूनही केलं पाहिजे की बाबा शेवटी हे संकट आहे, हे काय कुणी वैयक्तिक कुणी घडवलेलं संकट नाही, हे निसर्गाचं संकट आहे आणि निसर्गाच्या संकटामध्ये निश्चित प्रकारे आपण कुठंतरी त्याला एक कुठंतरी आपण उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही सगळेजण फिरतोय, लोकांच्या व्यथा, लोकांच्या अडचणी ऐकतोय आणि यातनं सुद्धा आता आज लोकांचे सगळेच आम्ही फिरून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या मिटिंगमध्ये बाबा आपण अजून शेतकऱ्याच्या दृष्टीने कुठलं हित निर्णय घेणं हिताचं आहे किंवा शेतकऱ्याला काय मदत केली पाहिजे ती मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू.
किसान सेनेने या दौऱ्यावर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मंत्रालयात बैठक घेऊन तातडीनं शेतकऱ्यांना एकरी 50,000 द्या आणि जे गुरं मरत आहेत त्यांना केवळ 37,000 जे दिले जातात, तो GR जो आहे तो मागं घ्या.
जे जे नियमाने आहे ते आता आपण पहिल्यांदा देऊया. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या दृष्टिकोनातून अपुरी आहे, तुटपुंजी आहे, याबद्दल काय दुमत नाही, परंतु या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आम्ही येणाऱ्या मंत्री.